सुसाट धावणाऱ्या फॉर्च्युनर कारने उडवले, मायलेक ठार. शहादा शहरात हृदयद्रावक तेवढीच संतापजनक घटना. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघातात मायलेकांना आपल्या जीवास मुकावे लागले. MH 15 GA 5055 या फॉर्च्युनर कारने डोंगरगाव रस्त्यावरून पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव वेगाने येत असताना कल्पना गजानन वाघ, वय वर्ष 45 आणि आकाश गजानन वाघ, वय वर्ष 19 या दोघे मायलेकांना चिरडले. त्यात कल्पना वाघ यांच्या जागीच मृत्यू झाला. आकाश वाघ या तरुणास उपचारासाठी घेऊन जाताना रस्त्यातच त्याचाही दुर्दैवी अंत झाला. आई कल्पना वाघ, मुलगा आकाश वाघ आणि भाविक वसईकर नेहमीप्रमाणे जेवण करून शतपावली करायला निघाले होते. VIP car चालक वर्दळीच्या ठिकाणी सुसाट वाहन पळवत होता. एकाच कुटुंबातील निष्पाप मायलेकाचा जीव गेल्याने वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शहादा शहर या घटनेमुळे सुन्न झाले आहे. फॉर्च्युनर कार एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी सुसाट धावलीच कशी? वाहतूक नियमन कोलमडल्याचे चित्र स्पष्ट आहे. जानेवारी महिन्यातच रस्ता सुरक्षा सप्ताह राबविण्यात आला आणि पुढील महिन्यातच निष्पाप मायलेकाचा जीव गेला. म्हणजेच रस्ता सुरक्षा VIP car चालकाने पायदळी तुडवत दोन जीव घेतले. यामुळे आरोग्यासाठी पायी फिरणारे भयभीत झाले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे आता तरी वर्दळीच्या ठिकाणी सुसाट वाहन चालवणाऱ्यांवर वचक बसेल का, असा प्रश्न शहादा शहरवासियांना भेडसावत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.